शहर गुन्हे शाखेनं दमदार कामगिरी बजावत नऊ लाख रुपयांचा गुटखा आणि प्रतिबंधक अन्न साठा जप्त केला आहे.
राज्यभर गुटख्यासह तंबाखूजन्य पदार्थ विक्री करण्यास बंदी असताना शहरातील भवानीपेठ वैदुवाडी परिसरातील घरात आणि गोडाऊनमध्ये तब्बल नऊ लाख अठ्ठावीस हजार रुपयांचा साठा अन्न औषध प्रशासनानं टाकलेल्या धाडीत जप्त करण्यात आला. या प्रकरणी हा साठा बाळगणाऱ्या महांतेश सिद्धराम गोब्याडकर वय सदोतीस वर्ष याच्याविरुद्ध जुडवेपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. त्याला गुरुवारी न्यायालयात हजर केल्यानंतर दोन दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. अन्न आणि औषध प्रशासनातील अधिकारी रेणुका रमेश पाटील आणि त्यांच्या पथकानं शेळगी रोडवरील भवानीपेठ येथील रहिवासी महांतेश गुब्याडकर याच्या राहत्या घरी आणि वैदुवाडी परिसरातील भाड्यानं घेतलेल्या गोडाऊनमध्ये छापे टाकले. या छाप्यात प्रतिबंधित मालाचा साठा आढळून आला. त्याची सरकारी किंमत तब्बल नऊ लाख अठ्ठावीस हजार सातशे पंचेचाळीस रुपयांहून अधिक असल्याचं सांगण्यात आलं.